मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता चिंचोले फाटा टोल नाक्याच्या पुढं ते घाटापर्यंत ट्रॉफिक जाम आहे. व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही बघू शकता.
कोपऱ्यातलं व्हाईट चालू का?
यूट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ तुम्हाला नाशिकवरून पुण्याला जाताना कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर ट्रॉफिक जाम असल्यामुळं काम चालू आहे रोडचं, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुंबई महामार्ग, मुंबई पुणे पाहू शकता तुम्ही. चिंचोली फाट्यापासून ट्रॉफिक जाम आहे पूर्ण. आता ही ट्रॉफिक पाहू शकता तुम्ही, चिंचोली ट्रॉफिक
व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पाहू शकता. काम चालू असल्यामुळं पूर्ण लॉक झालेली आहे नाशिक जाण्यासाठी.
हर हर महादेव. नाशिक पुणे हायवे, नाशिक ते पुणे चिंचोली फाटा हे टोल नाका आपलं घाटापर्यंत ट्रॉफिक जाम आहे. घाटाच्या पायथ्याशी पर्यंत बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही, पूर्ण ट्रॉफिक जाम आहे. आपण पण रॉंग साईड चाललोय, तुम्ही पाहू शकता ट्रॉफिक पहा, पूर्ण ट्रॉफिक जाम आहे.
हो.
रस्त्याचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. कुठपर्यंत जाम आहे तुम्हाला दाखवतो पुढचं व्हिडिओच्या माध्यमातून बघा तुम्ही. उड्डाण पुलाच्या पुढं पूर्ण सिन्नर घाटापर्यंत व्हिडिओ बनवतोय हा, बघू शकता. आपण रॉंग साईड चाललोय. इकडचा रोड दाखवा आता. हे रात्रीचं काम चालू असताना याने आज दिवसा काम केलं. सुट्ट्या पडलेल्या आहेत 3 दिवस, त्याच्यामुळं
इकडून. आपल्या गाड्या नाही.
बरं आता स्टॉप करतो.
चपला कुठे ठेवल्या रे?
सरळ जर
तिथं पायटून
बघा मित्रांनो, घाटाच्या पर्यंत आलेलो आहे आपण. आता थोडंच घाट राहिलेलं आहे. फुल ट्रॉफिक जाम आहे, तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला. व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवतोय चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता तुम्ही.
स्टॉप कर, स्टॉप कर. फक्त एक मिनिटाची सिन्नर घाटापर्यंत ठेव. पुढे.
हा, तेव्हा तुझी गाडी कुठं आहे? निघालेली तशी येऊन द्या. पुढं किती बाय बशी.
ती वेगळी पण.
साताराची रे.
ती आपण आलो ती.
नाही. स्टॉप कर. थांब. झूम कर ना. झूमचं बटन दाब ना त्याचं अंगठेनी. हे आकडे दिले ना, ते काय दिले आकडे?
फटका नाही ठेवलं.
हा, चाल. हा, बंद कर.